एका खोलीची लांबी तीस मीटर व रुंदी वीस मीटर असून लांबी दीड मीटर व रुंदी एक मीटर असलेल्या किती फरशा खोलीत बसतील असा प्रश्न विचारला. मित्रांनो, अंशामध्ये खोलीचं क्षेत्रफळ भागीला छेदस्थानी फरशीचं क्षेत्रफळ. ओके, ही खोली आणि फरशी आयात आकृती आहे, म्हणून आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र लांबी गुणिला रुंदी वापर करा. ओके, खोलीची लांबी रुंदी तीस गुणिला वीस, तीस गुणिला वीस, छेदस्थानी फरशीची लांबी रुंदी दीड मीटर बाय एक मीटर. हे दीड मीटर लेकरांनो, हे जे एक पूर्णांक एक छेद दोन आहे याला आपण एक पॉईंट पाच असं लिहू शकतो का? हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. बे एक बे आणि त्याच्यामध्ये अंश मिळवा, मिळवला छेदस्थानी दोन जशीच्या तशी. हा जर भाग दिला तर याचं सुद्धा उत्तर एक पॉईंट पाच येते. म्हणून म्हणून आपण दशांश स्वरूपात त्या दीड मीटरला लिहू शकतो एक पॉईंट पाच गुणिला एक. ही झाली लांबी, ही झाली रुंदी. आता लक्ष द्या, तीस गुणिला वीस छेदस्थानी एक पॉईंट पाच गुणिला एक. आता हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, पण शून्य किती घ्या, दशांश चिन्हाच्या नंतर जेवढी स्थळं आहेत तेवढी शून्य घ्या. ओके, आता तीस गुणिला वीस गुणिला शून्य, दशांश चिन्हाच्या नंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य असलेली संख्या, एकवर एक शून्य असलेली संख्या अर्थात दहा गुणिला घ्या. घेतले सर दहा गुणिला, छेदस्थानी दशांश चिन्ह चाललं गेलं, हा भाग गेला सर दोन, छेदस्थानी एक उरले त्याचं काही घेणं देणं नाही. दोन गुणिला वीस गुणिला दहा, दोन गुणिला वीस गुणिला दहा, हा गुणाकार चाळीस आणि त्याला गुणिला दहा, हा गुणाकार चारशे फरशा खोलीमध्ये खोलीत लागतील किंवा बसतील, खोलीत लागतील. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.